नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 30 तारखेपासूनच एकदम जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. पहाटचे तापमान हे 9 अंश ते 10 अंश सेल्सिअस असे राहणार आहे. हे तापमान मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी 10 अंश राहील तर काही ठिकाणी 8 अंश सेल्सिअस असे राहील. तर खूप जोरदार अशा थंडीला सुरुवात 30 नोव्हेंबरपासून होणार आहे. परंतु मधल्या काळामध्ये 2, 3 आणि 2 ते 4 डिसेंबर या दरम्यान थोडे थंडीचे प्रमाण कमी होईल, परंतु थंडी राहणार. 1-2 अंशांनी थंडीचे प्रमाण हे कमी होणार आहे. ते प्रमाण 13 अंश ते 15 अंश असे सेल्सिअस राहील 1-2 तारखेला. परंतु शेतकरी मित्र, वातावरण हे थोडे अंशतः ढगाळ राहणार आहे, एकदम नॉर्मल ढगाळ. त्यामुळे थंडीमध्ये दिवसा देखील वाढ राहणार आहे, कारण दिवसा देखील थंडी ही जवळजवळ 9 अंश ते 10 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे थंडीचे काही जिल्ह्यामध्ये, आणि काही जिल्ह्यामध्ये 12 ते 13 अंश असे सेल्सिअस तापमान हे त्या दिवसा देखील राहणार आहे. त्यामुळे दिवसा देखील थंडीमध्ये खूप जोरदार अशी वाढ होणार आहे. तर 1 तारखेपासून, तर 1 डिसेंबरपासून जवळजवळ महाराष्ट्रात मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील थंडीमध्ये जोरदार वाढ होणार आहे. ही थंडी 10 अंश ते 8 अंश सेल्सिअस अशी राहणार आहे. मुंबई साईडला 10 अंश सेल्सिअस असे तापमान पहाटचे राहणार आहे आणि नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड या भागामध्ये 9 अंश ते 10 अंश सेल्सिअस असे तापमान पहाटचे राहणार आहे. तर शेतकऱ्यामध्ये त्यामुळे थंडीमध्ये एकदम जोरदार अशी वाढ राहणार आहे. ही वाढ जवळजवळ पूर्ण डिसेंबर महिना राहण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी ही वाढ 15 ते 13 डिसेंबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे आणि रोजची रोज ही थंडीमध्ये कंटिन्यू वाढ राहणार आहे आणि वाढ 9 अंश ते 8 अंश सेल्सिअस असे तापमान देखील काही तारखामध्ये राहणार आहे आणि काही तारखामध्ये 10 अंश सेल्सिअस ते 8 12 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे सकाळचे पहाटचे. त्यामुळे थंडी ही एकदम खूप जाणवणार आहे. तर शेतकरी मित्र, या थंडीचा फायदा आंबा उत्पादक शेतकऱ्यासाठी होणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये हिव देखील पडू शकते, कारण इतकी खूप भयानक थंडी की ही थंडी 11 डिसेंबरला, 11 ते 8-9 डिसेंबर या दरम्यान अहिल्यानगर, बीड, संभाजीनगर या भागामध्ये हिव पडण्याची दाट शक्यता आहे. एकदम खूप भयानक अशी थंडी राहणार आहे.
9 ते 11 तारखेला. तसेच 12 डिसेंबरला देखील हीच परिस्थिती राहणार आहे. एकदम खूप भयानक अशी थंडी राहणार आहे. आणि 13 डिसेंबरला देखील एकदम खूप भयानक अशी थंडी राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हे ह्या थंडीमध्ये डिसेंबर महिन्यात हिव पडण्याची दाट शक्यता आहे. तर 13 डिसेंबरला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र गारठलेला दिसेल, कारण पूर्ण महाराष्ट्रात 8 अंश ते 9 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये 5 अंश सेल्सिअस देखील तापमान राहणार आहे. 5 अंश सेल्सिअस तापमान हे पूर्ण मराठवाड्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला देखील 5 अंश ते 6 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. आणि भंडारा गोंदिया या भागामध्ये 3 अंश सेल्सिअस असे तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे थंडीमध्ये भयानक अशी वाढ राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या पिकाची आपण काळजी घेऊ शकता आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यासाठी ही थंडी खूप लाभदायक ठरण्याची दाट शक्यता आहे, कारण या थंडीमुळे आंबा मोहर निघण्यास खूप मदत होणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.